कोल्हापुरात अंधश्रद्धेचा कळस पाहायला मिळालाय. भानामतीचा अघोरी प्रकार सध्या उघडकीस आलाय. शिंगणापूर रस्त्यावर केळी, नारळ, लिंबू, फळं आणि महिलांचं शृंगार साहित्य पाहायला मिळालंय. महिला आणि मुलींना आकर्षित करण्यासाठी भानामती करण्यात आल्याची माहिती आहे. भोंदू बाबाच्या सांगण्यावरून ही भानामती केली असल्याची चर्चा आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, आता भर रस्त्यावरती कोल्हापुरात अंधश्रद्धेनं कळस गाठल्याचं पाहायला मिळतंय, काय नेमकं प्रकरण?
कोल्हापूर जिल्हा हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा धारेचा आहे. गेल्या काही 1.5 महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भानामती प्रकार करण्यात येतोय. गेल्या 14 एप्रिलला चंदगड तालुक्यातील एका गावामध्ये झाडाला मुलींचे फोटो लावून त्यावर लिंबू लावले होते. आता तसाच प्रकार कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यामध्ये घडला. हा प्रकार कशा प्रकारे घडतो माहित नाही, परंतु भानामतीचा प्रकार हा जिल्ह्यामध्ये वाढलेला आहे. अंकिता, गेल्या काही दिवसापासून आपल्या मोबाईल ॲपवर येणाऱ्या ॲस्ट्रॉलॉजर असतील किंवा आजूबाजूला असणाऱ्या देवदेवतांचे देवळा असतील, तिथे येणारे नवीन बुवाबाज असतील, त्यांच्यामुळे हा प्रकार वाढलेला दिसतो. कोल्हापूर जिल्ह्यात चाललेल्या ह्या प्रकाराला पायबंद घालण्यासाठी आता सतर्क नागरिक झालेले आहेत, त्यामुळे आता लवकरात लवकर या पायबंद बसेल. अंकिता,
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता या अंधश्रद्धेला निर्मूलन करण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीसमोर मोठं आव्हान असल्याचं पाहायला मिळतं. धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.